आमचं करिअर असेल तर अशा प्रकारे आमच्या करिअरचा वाटा समाज कल्याणनी बदलू नये आणि आमच्या ज्या मागण्या आहेत, ज्या न्यायिक मागण्या आहेत, आम्ही स्वतःच्या हक्कांसाठी इथं नाही बसलो तर आम्ही स्वतःसोबत सर्व महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांच्या हक्कांसाठी इथे आंदोलन करतोय. याची आपण गांभीर्याने दखल घेऊन आमच्या ज्या मागण्या आहेत त्या आपण ऐकून घेतायत, समजून घेतायत, त्या संदर्भात कामाला पण आपण लागलात, परंतु शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत आपण कधी पोहोचतायत याची आम्हाला काळजी लागली आहे. त्यामुळे आम्ही आज आंदोलनाचा तिसरा दिवस या ठिकाणी काढतोय. पुणे जिल्ह्याची आपण जर माहिती घेतली तर काल पुणे जिल्ह्यामध्ये कर्मचारीच नाही अधिकृत माहिती द्यायला. जे कर्मचारी आहेत ते म्हणतात की अधिकृत माहिती आम्ही देऊ शकत नाही, कधी होईल आम्ही सांगू शकत नाही. मग अशा प्रकारची जर परिस्थिती असेल, पुण्यासारख्या शिक्षणाच्या माहेरघरात जर अशी परिस्थिती असेल तर विद्यार्थ्यांनी काय करायचं? संपूर्ण महाराष्ट्रात विद्यार्थ्यांना येऊन जाईल, पडून जाईल, आज ना उद्या होऊन जाईल, पुण्यामध्ये त्याची वेबसाईटचं काम चालतंय, आम्हाला काय माहित नाही, अशा प्रकारची व्यवस्था आहे. ही कधी वेळीच नियंत्रित आणल्या जाईल या संदर्भातली संपूर्ण महाराष्ट्रातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची समाज कल्याण निरीक्षकांची कार्यशाळा होणे महत्वाचे आहे. ती कधी होईल? मागच्या समाज कल्याण आयुक्तांनी प्रशांत नारनवरे साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही सातत्याने दर तीन महिन्याला या संदर्भात आमच्या जिल्ह्यांच्या लोकांच्या कार्यशाळा घेऊ. कुठे गेल्या त्या कार्यशाळा? कार्यशाळा काही झाल्याच नाही. विद्यार्थ्यांना विश्वासात घेऊन कधीच कार्यशाळा होत नाही. विद्यार्थ्यांचे प्रश्न, चार प्रश्न समजून घेतले जातात आणि दहा प्रश्न वंचित ठेवले, तसेच लटकून ठेवले जातात. तर कुठेतरी एक सिस्टीम तयार व्हावी आणि सातत्याने विद्यार्थ्यांना रस्त्यावर येण्याची वेळ येऊ नये यासाठीचा आग्रह आमचा समाज कल्याणकडे विविध निवेदनाद्वारे आणि अशा आंदोलन आंदोलनातून आम्ही करत असतो. परंतु सातत्याने सातत्याने अधिकाऱ्यांमार्फत टोलवाटोलवी केली जात आहे. किती दिवस आम्ही अधिकाऱ्यांच्या विश्वासाने त्यांच्या मतांवर ठाम राहून दिवस काढायचे, तरी सुद्धा कधी आम्ही आता वर्षभर समाज कल्याणावर विश्वास ठेवून आज वर्षाच्या शेवटी तरी आम्हाला या ठिकाणी यावंच लागलं. परंतु अजूनही पुणे जिल्ह्यासहित संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या खात्यावरती सेकंड इन्स्टॉलमेंट असेल, फर्स्ट इन्स्टॉलमेंट असेल, या पडलेल्या नाहीयेत. दोन हजार चोवीस पंचवीस तर पैसे चालूचे पडलेच नाहीयेत, पण दोन हजार एकवीस पासून सुद्धा आता या जे विद्यार्थ्यांचे प्रश्न उचलतात अशा आमचे सहकारी मित्र सुमित थोरात यांचे तर दोन हजार वीस पासूनचे पैसे पडले नाहीयेत. आम्हाला आमच्या खात्यावर पैसे पडण्याची काहीच काळजी नाहीये, परंतु जे आमचे गरजू विद्यार्थी आहेत, आमच्या सहितचे गरजू आहेत, त्यांच्या खात्यांवरती स्वाधारचा लाभ पडणे महत्वाचं आहे आणि त्यानंतरच आम्हाला चैन पडेल. आमच्या खात्यावर स्वाधार सोडून आमचा एक प्रकारे आवाज शांत होईल असं नाही, कारण की आमच्या सर्व विद्यार्थी बांधवांवरती खात्यावरती पैसे पडणं महत्वाचं आहे. कारण हे पैसे म्हणजे आमच्या शिक्षणाची शिदोरी आहे, कारण हे पैसे म्हणजे आमच्या कॉलेजची फीस आहे, कारण हे पैसे म्हणजे आमच्या वह्या पुस्तकांचा खर्च आहे, कारण हे पैसे आमच्या जाण्या येण्याचा खर्च आहे आणि हा अधिकार आम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे आणि त्यामुळे आम्ही बाबासाहेबांच्या संविधानिक मार्गानुसार या ठिकाणी आंदोलन करतोय. आम्ही कधीच कुणाच्या वैयक्तिक विरोधामध्ये आजपर्यंत नऊ आंदोलनं आम्ही केली, परंतु आम्ही कधीच कुणाच्या वैयक्तिक विरोधात गेलो नाही. परंतु परंतु जर कोणी वैयक्तिक जर विरोध करत असेल पण त्याला पण पुरून उरायला आम्ही कधी कमी पडलो नाही. त्यामुळे समाज कल्याण विभागाने लक्षात घ्यावं, कोणी मंत्री महोदय असेल त्यांनी सुद्धा लक्षात घ्यावं की सातत्याने न्यायिक मार्गाने, सनदशीर मार्गाने आज आमच्या फाईलला फाईल भरून जात आहेत. आपल्याला निवेदन सादर करू करू तीन वर्ष झाले आमचे करिअर वेशीला टांगून आमच्या आईवडिलांचे बोलणे सहन करून सुद्धा आम्ही या ठिकाणी मागण्या करतोय की स्वाधार योजनेमध्ये एक लाखापर्यंत वाढ करा, स्वाधार योजनेमध्ये एक सिस्टीम बसवा, स्वाधार योजनेमध्ये एक चौकशी मदत केंद्र बसवा, प्रत्येक कॉलेजमध्ये आपलं इक्वल ऑपॉर्च्युनिटी सेंटर आपण जे सुरू केलेलं आहे केलेलं आहे त्याचा जो आपण गवगवा केला होता.